नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, sugar king tractor company Pandharpur या ठिकाणी तीन लाख सत्त्याण्णव हजार रुपयाची ऑफर घेण्यासाठी आपल्याकडे आज या ठिकाणी बरेच ठिकाणावरून शेतकरी बांधव आले. ते हे छत्रपती संभाजीनगरमधून आपले दादा आलेले आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. दादा, नाव सांगा तुमचं.
नवनाथ शेखू जाधव,
गाव?
छत्रपती संभाजीनगर, वाळूज गाव आहे तिथून.
Waluj M I D C त्या भागातील दादा आहेत आणि तिथून तुमच्या सोबत जे आले तुमचं नाव सांगा.
ते ते वडीलच नाव सांगितलं त्यांना.
हा, तर मित्रांनो त्यांचेच वडील आहेत.
वडील.
पिता पुत्राची पिता पुत्राची जोडी आपल्या पंढरपूरला आलेली आहे आणि त्याचबरोबर आपलं हे पण दादा आहेत. तुमचं सगळ्यांचं मी या आपल्या नवक्रांती ॲग्रोमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपले ह्या दादाने तेरा एच पीचा बॅक रोटरी पॉवर वीडर घेतला, बरोबर? नाव सांगा.
लक्ष्मण विठ्ठल भिंगारे, नांदुरे, तालुका पंढरपूर.
गाव? नांदुरे म्हणजे ऊसाचा आगर असणारा नदीकाठ भाग आहे, म्हणजे आमच्या पंढरपूर तालुक्यामध्येच असणारं गाव. दादाने तेरा एच पीचा बॅक रोटरी पॉवर विडर घेतलाय. सबसिडीत लागलाय का?
हा, सबसिडी लागला.
सबसिडीमध्ये पण लागलेला आहे यांना. त्यांच्यासोबत आपल्या गाव सांगा, नाव सांगा दादा.
गाव डफळापूर, अनिल प्रभाकर पोद्दार.
काय घेतला?
पंधरा एच पीचा तो Tractor घेतलेला
बरं, का कशामध्ये वापरायचं?
ऊसासाठी, ऊस फळबाग.
ह्याच्या अगोदर काय करत होता तुम्ही?
माझं फर्टिलायझर्सचं काम.
<laughs> बरं, बघा दादांचं फर्टिलायझरचं दुकान आहे, शेतीविषयक जे दुकान आहे स्वतःचं, तरी सुद्धा दादांना स्वतःच्या शेतीमध्ये चालवण्यासाठी एक दररोज दुसरीकडे जाण्यापेक्षा स्वतःचा आंतरपिकामध्ये चालणारा अडीच फुटी भारतातील छोटा Tractor दादांनी खरेदी केलेला आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि मित्रांनो तुम्हाला तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बरेच शेतकरी बांधवांना असं वाटतंय अजून सुद्धा की तीन लाख सत्त्याण्णव हजार रुपयाची स्कीम आणि एवढी सगळी अकरा वस्तू तुम्ही खरंच देताय का नाही? म्हणजे खरं आहे काही वस्तू खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, नाही खरं आहे, खरं आहे.
सांगा त्यांना खरं आहे म्हणून. खरं आहे ना?
हो,
बरेच अजून मला कॉमेंट येतात युट्यूबला की बाबा हे खरं आहे का, एवढ्या वस्तू देताय का फक्त?
त्याच्या त्याच्यामुळेच मी आम्ही आलतो.
हां, होय का?
खरं आहे खोटं पाहायसाठीच.
<laughs> तुम्हाला काय वाटलं?
तिकडून युट्यूबवर.
नाही, खरं आहे, आम्ही समक्ष पाहिलं आता स सगळ्या वस्तू आहे तेवढ्या जेवढ्या सांगितलं तेवढ्या.
नाही, ठीक आहे, खरं आहे.
तुम्हाला कसं वाटलं? तर मित्रांनो बघा, NavKranti AGRO एजन्सी दहा एक जणाकडून दहा रुपये कमवण्यापेक्षा दहा जणाकडून एक एक रुपये कमवणं हा हेतून चाललेले आहे. तुमच्या शेतकऱ्याच्याच मुलाचं दुकान आहे आणि म्हणून साठी हे दुकान माझं नसून हे तुमचं दुकान आहे आणि तुमच्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांसाठी कशा काय वस्तू देता येतील असा प्रयत्न करणारं, आणि नुसत्या वस्तू देऊन नाही तर त्याच्यामागे आता ह्या Tractor ला सबसिडी सुद्धा आहे. म्हणजे जर तुम्ही Tractor घेतला तर एक लाख रुपये शासन अनुदान सुद्धा या Tractor ला, टेस्ट रिपोर्ट सुद्धा आहे, त्याचा सुद्धा फायदा शेतकरी बांधव घेत आहेत. दुसरी गोष्ट, आपल्याकडे साडेतीनशे वस्तू आहेत, त्यामध्ये काही वस्तूंना आपल्याकडे टेस्ट रिपोर्ट आहे.
म्हणजे जसं की आता ह्या दादानी घेतलेला तेरा एच पी, त्याला सुद्धा चौसष्ट हजार रुपये सबसिडी आहे. पेट्रोलच्या मशीनला बत्तीस हजार रुपये सबसिडी आहे. अशा सबसिडीमध्ये असणाऱ्या वस्तू आपल्या नवक्रांती ॲग्रो एजन्सी पंढरपूरमध्ये मिळतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या आणि नवक्रांती ॲग्रो एजन्सीला भेट द्या आणि तुम्हाला जर वस्तू लागली असेल अनुदानामध्ये, त्याचा टेस्ट रिपोर्ट असेल, कोटेशन असेल, बिल असेल तर तुम्हाला सुद्धा जरूर आम्ही सपोर्ट करू. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.